हां, नमस्कार. मी केतन मिस्त्री आणि माझी फॅमिली पुरी आज कॅट शो एक एक्झिबिशन 2025साठी सकाळी 10 वाजल्यापासून, म्हणजे आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून तयारी केलेली इथे येण्यासाठी आणि 10 वाजता आम्ही बरोबर शार्प टाईमला इथे पोचलेलो आहे. आणि म्हणजे आम्ही जसं जे मांजर प्रेमीबद्दल आमचं जे विश्व होतं, म्हणजे आमच्या घरापुरतीच विश्व होतं, ते आता आम्हाला असं वाटलं की भरपूर मोठं एक्सपोजर झालेलं आहे आजकाल. म्हणजे या आजकालच्या न्यू जनरेशनमध्ये भरपूर पुढे गेलेलं आहे आणि आम्हाला माहितीच नव्हतं की एवढे प्रोडक्ट्स किंवा हंड्रेड्स, म्हणजे above 50 products, above 50+ products इथे विकले जात आहेत. आणि त्याच्याबरोबर मांजरचं, पर्शियन कॅट, त्यांचे ब्रीड म्हणजे मिक्स ब्रीड, अशा प्रकारे सुद्धा काही ना काही जाती विकले जात आहेत. आपण स्ट्रीट कॅटपर्यंतच अडकलेलो, पण म्हणजे ठीक आहे, म्हणजे ह्या चांगल्या सुद्धा गोष्टी आहेत. पण ह्याच्यासाठी जसं आजकाल आपण व्हेज आणि नॉनव्हेजसाठी, म्हणजे व्हेजला कमी प्रिफरन्स आणि नॉनव्हेजसाठी जास्त प्रिफरन्स देतोय, त्याच्यात असं नाही आलं पाहिजे की आपण पर्शियन कॅटसाठी त्यांच्यावरती एक कुठेतरी अत्याचार नाही झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही स्ट्रीट कॅटला सुद्धा तेवढंच प्रोत्साहन देऊन वाढवलं पाहिजे. आणि पर्शियन कॅट जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी असं नाही आलं पाहिजे की आजकाल इथे आम्ही विचारतो, काही काही जण म्हणजे हे सेलिंगसाठी सुद्धा प्रोडक्ट ठेवलेलं आहे, तर त्याच्यात म्हणजे सेलिंगसाठी सुद्धा किमती सुद्धा एवढ्या आहेत की म्हणजे 6-7 हजार, 10,000 रुपये किंवा काय नाही ज्या कॉस्ट, जास्त कॉस्ट ठेवलेल्या आहेत. तर असं नाही झालं पाहिजे की त्याच्याने त्या मांजर, म्हणजे आपण जे ॲनिमल फ्रेंडली आपण काय बोलतो, त्याच्यावरती अत्याचार नाही झाला पाहिजे, असं एक मनापासून आमचं, म्हणजे मनापासून आपली इच्छा आहे, असं आहे. आणि इथे दोन NGO सुद्धा आलेले आहेत. तिथे एक मीरा रोडची NGO आहे, म्हणजे नंदिनी ताई, नंदिनी काकी म्हणून एक NGO आहे. ती इकडे म्हणजे जे लोकल कॅट्स, डॉग्स यांना ते अडॉप्ट केलेले आहे किंवा त्यांना सांभाळ करते मीरा रोडला. आणि आम्हाला सुद्धा त्यांनी अप्रोच केलं की तुम्ही कॅट्सला म्हणजे डोनेशन द्या किंवा काय ना काय द्या. आणि त्यांच्यासाठी आम्ही पुढे सुद्धा काय ना काय विचार करू की म्हणजे त्यांना डोनेशन देऊ. मंथली एक बेसिसवरती मी प्रयत्न करेल देण्याचा, जसं आम्ही अदर्ससाठी करतो त्याच्यासाठी, असं आहे. आणि म्हणजे एक्सपो तर म्हणजे एकदम मस्तच होतं, बरं वाटलं आल्यावरती, जरा चेंजेस काय ना काय असं आहे. Thank you. आणि तुमच्या बातमीवरती आम्हाला हे आमचं मनोगत व्यक्त करण्यासाठी आम्ही सुद्धा आभारी आहोत तुमचे. Thank you.